aljapur Gram Panchayatच्या sarpanch पदाच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा विश्वासघातकीपणा हा ठळकपणे दिसून आला आणि ज्यांची विश्वासघाताची परंपरा आहे त्यांनी पुन्हा आपल्या विश्वासघातकीपणावर शिक्कामोर्तब केलं. वास्तविक 2021 साली झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये जे जे आमच्या पॅनल श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या पॅनलमध्ये ज्यावेळी पॅनल टाकला आणि त्याच्यानंतर निवडणुकीमध्ये विजय झाल्यानंतर उर्वरित म्हणजे नंतर सरपंच पदासाठी जी काही चर्चा झाली होती त्या सर्व चर्चेला तिलांजली देऊन आपल्या स्वार्थापोटी त्यांनी एक आपलं प्यादं या ग्रामपंचायतच्या सरपंच पदावर बसवलं आणि ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. वास्तविक ह्यांचा DNAच मुळात गद्दारीचा आहे, ह्यांच्या रक्तातच मुळात गद्दारी ठासून भरली आहे, कारण ह्यांचा राजकीय उदयच हा मुळात गद्दारीतून झाला आहे. ज्या चिमणराव कदमांनी त्यांना मार्केट कमिटीचं संचालकपद दिलं त्यांच्याशी गद्दारी केली, ज्या रामराजांनी त्यांना दूध संघाचं संचालकपद दिलं किंवा त्यांना फलटण तालुका राष्ट्रवादीचं अध्यक्षपद दिलं त्यांच्याशी गद्दारी केली आणि गावामध्ये तर प्रत्येक माणसाशी यांनी गद्दारी केली. वास्तविक 1990 सालचं मला निवडणूक आठवते की पूर्ण पॅनल त्यांच्या विचारचं निवडून आल्यानंतर सुद्धा शंकर बाबासाहेब नलवडे यांना 5 वर्ष सरपंचपद द्यायचं ठरलं होतं. त्यांची 2च वर्षात त्यांना पदावरून हटवून स्वतः यांची राजकीय महत्वाकांक्षा जागृत झाली आणि यांनी स्वतः त्या पदावर दावा ठोकून ते सरपंच झाले. तदनंतर निवडणुकीमध्ये कलावती दादासाहेब नलवडे ह्यांनाही सरपंच पदावर असताना त्यांचं ठरलं होतं 5 वर्ष, पूर्ण पॅनल त्यांच्या विचाराचं निवडून आलं होतं, परंतु तरीसुद्धा त्यांनाही अस्थिर करण्याचा यांनी प्रयत्न केला आणि आत्तासुद्धा आत्ता 2 वर्षामधली बिनविरोध गेली, त्यामुळे तो काय प्रसंग उद्भवला नाही. आणि आजसुद्धा एका विचाराची लोकं निवडून आल्यानंतरसुद्धा ह्यांना राजकीय महत्वाकांक्षांची फार मोठी आहे, व्यक्तिगत स्वार्थ त्यांचा मोठा आहे आणि व्यक्तिगत स्वार्थापोटी यांनी रामराजेसारख्या माणसांना धोका देऊन भाजपमध्ये यांनी प्रवेश केला आणि भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर जे रामराजांच्या नेतृत्वाखाली निवडून आलेले सदस्य होते त्यांच्या काही लोकांना खोटी आमिष दाखवून, काही लोकांना जबरदस्ती करून, काही लोकांना धाकदपटशा दाखवून बरोबर ठेवलं. काही लोक त्यांचे 2 मेंबर तर त्यांचे नोकरच आहेत, उद्या तुम्ही माझ्यावर नाही राहिला तर तुमची नोकरी धोक्यात आहे, अशा पद्धतीचा धोका दाखवून त्यांना बरोबर नेलं. आणि आज त्यांनी जे आमचं पूर्वी काय ठरलं होतं त्याला त्यांनी पूर्णपणे छेद देऊन पुन्हा एकदा माझी प्रतिमा विश्वासघातकी आहे ही त्यांनी त्यांच्या कृतीनं ठरवलं आणि त्याच्यामुळे अशा विश्वासघातकीपणाचं उत्तर आळजापुरातली जनता हे निश्चितपणे येणाऱ्या कालावधीत देईल. त्यांना जर भाजपमध्ये आणि प्रत्येकाला सांगितलं की मी पक्ष बदलला आहे, तुम्ही माझ्याबरोबर या, मी तुम्हाला सरपंच बनवतो. अरे तू तुझी भूमिका बदलली आणि आज भूमिका बदलली, 5 वर्षापूर्वी ठरलं होतं ते आज पाळायचं होतं. तू पक्ष बदलला म्हणून आम्ही पक्ष बदलायची आवश्यकता नाही आहे.
तू पक्ष बदलला तुझ्या व्यक्तिगत स्वार्थापोटी. कुठल्याही गावच्या विकासाचा मुद्दा नाही, कुठलाही तात्विक मतभेद नाहीत आणि कुठलंही कारण नसताना सुद्धा व्यक्तिगत स्वार्थासाठी ह्यांनी रामराजेंची साथ सोडून ते भाजपमध्ये गेले आणि त्याच्यानंतर ह्यांना आम्ही त्यांच्याबरोबर जावं ही त्यांची अपेक्षा होती. आम्ही ठामपणे रामराजेंचे निष्ठावान सर्व पाईक आहोत आणि मी त्यांच्याबरोबरच राहणार आहेत आणि यापुढेही त्यांच्या नेतृत्वाखाली सक्षमपणे आळजापूरचा विकास, आळजापूरमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडे एक खासदार आहे, त्यांच्याकडे एक आमदार असेल, पण आज आमच्याकडे एक खासदार आहे आणि एक आमदार पण आहे. त्यांच्याबरोबर त्यांच्या तोडीला तोड देऊन आम्ही गावचा विकास करणार आहोत. आणि येणाऱ्या आता फक्त केवळ 4 महिने उरले शिल्लक राहिलेले आहेत, परंतु येणाऱ्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. वास्तविक त्यांना जर तात्विक त्याची जाण होती, चाड होती, तर त्यांनी वास्तविक सर्व सदस्यांनी राजीनामा देऊन पुन्हा एकदा ग्रामपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जायचं काम केलं पाहिजे होतं, पण त्यांच्यात ते धाडस नव्हतं, त्यांच्यात ते धाडस नव्हतं, म्हणून त्यांनी पाठीमागून हा कुरघोडी करून अशा पद्धतीनं आज हे केलेलं आहे. ह्यांच्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करणार आहोत आणि त्यांच्या प्रत्येक कृतीला आम्ही तोडीस तोड उत्तर देणार आहोत, कुठेही मागे राहणार नाही. आणि विकासाचाच प्रश्न असेल तर जो पण गावाचा विकास झाला तो रामराजेंच्या माध्यमातूनच झाला आहे. गेली एक आता मला वाटतं येणाऱ्या 4 महिन्यानंतर एक वर्ष विधानसभेला होईल, परंतु विधानसभेचा आज 1 रुपया फंड ते गावात आणू शकले नाही. जे रामराजांनी विकास निधी मंजूर केला होता त्याच्या माध्यमातूनच आळजापूरचा विकास झाला आहे. त्यामुळे आम्ही रामराजांची साथ सोडणार नाही आणि ह्या गद्दाराला आम्ही त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
आज सरपंच पदाची निवडणूक झाली, परंतु जे सदस्य आज सरपंचांच्या बरोबर गेले त्यांना त्या सदस्यांनी पाठिंबा दिला. त्या सदस्यांनी सरपंचांनी त्या सदस्यांना सरपंचांनी काय आश्वासन दिलं असावं, काय त्यांना सांगितलं असावं?
एक सांगतो, जे आमचे सदस्य होते ते आमचे जवळचे मित्र आहेत. काल परवापर्यंत त्यांच्या भाषा, आता मी ऑफ the record सांगेन तुम्हाला कधी तुम्ही भेटला तर, ऑन the record मी सगळ्याच गोष्टी सांगू शकत नाही, पण आज जे त्यांच्याबरोबर गेले त्यांची भावना त्यांच्याबद्दलची काय होती ना, तुम्ही खाजगीत त्यांनाही विचारा, त्यांनाही विचारा, एकदम त्यांच्याबद्दल असंतोष आहे. प्रत्येक माणसानं त्यांच्या ह्याचा सगळं भोगलेलं आहे सगळ्या लोकांनी जवळ जाऊन, आणि ह्या माणसांना प्रत्येक आज मागच्या एका बाईट त्यांनी तुमच्या चॅनलला दिली होती का दुसऱ्या कुठल्या चॅनलला दिली होती ते मला आठवत नाही, परंतु एका चॅनलला बाईट देताना त्यांनी सांगितलं की माझ्या विचाराची 40 वर्ष ग्रामपंचायत आहे. वास्तविक ह्यांचा उदयच मुळात राजकीय उदय 1990 साली झाला आहे. ते साधे कार्यकर्ते म्हणून काम करत होते आणि ज्यावेळी 95 साली, ज्यावेळी 95 साली 2000 साली ज्यावेळी त्यांनी निवडणुकीला लीडर म्हणून काम केलं त्यावेळी मी होतो, नितीन होतो, आम्ही सपोर्ट करून त्यांना लीडर बनवले. दुसरी गोष्ट की प्रत्येक वेळी त्यांनी कुणाचा ना कुणाचा खांदा वापरला आहे.
आज सुद्धा स्वतःच्या ताकदीवर ग्रामपंचायत निवडून येऊ शकत नाहीत. भले तालुक्याच्या अनेक संस्थांवर त्यांनी काम करू देत, प्रत्येक वेळी कधी नितीन असेल, कधी शंकर पाटील असतील, कधी आम्ही असेल, अशा प्रत्येकाचा वापर घेऊनच त्यांनी काम केलं आहे. आज आम्ही सगळी मंडळी सगळ्या त्यांच्या ह्या ज्या कुरगोड्या आहेत किंवा त्यांचं जे गलिच्छ राजकारण आहे त्यांना कंटाळून आम्ही सर्व लोक आज एकत्र आलेलो आहोत आणि आमची एकत्र येण्यामुळे जी ताकद आहे ती त्यांना येणाऱ्या ग्रामपंचायतमध्ये दिसेल. आणि काही आश्वासन वगैरे नाही दिलं, हेच मुळात स्वतःच्या स्वार्थासाठी गेले. त्यांनी कधी कुणाला आश्वासन दिलं नाही आणि एकाही माणसाचं भलं केलं नाही. हे फक्त यांच्या स्वतःच्या भल्यासाठी प्रयत्न करतायत, एकाही गावातल्या माणसाचं भलं नाही यांनी केलं. आणि आज सांगतात ना विकास केला विकास केला, अरे व्यापारीच राजा झाला ना तर त्याची काय परिस्थिती होती हे तुम्हाला कळेल. आज कॉन्ट्रॅक्ट रामराजेच्या माध्यमातून कॉन्ट्रॅक्ट घेऊन किती पैसे कमवलेत हे रामराजांना तुम्ही कधी भेटले तर किंवा संजीव राजांना तुम्ही विचारा, ते सांगतील. दररोज तिथे उंबरे झिजवत होते. कट्टर राज्यगट नावाचा त्यांनी ग्रुप केला होता. कट्टर राज्यगट कुठे गेला? राज्यगट कट्टर. ह्यांच्या निष्ठा का बदलतात? निष्ठा आणि विष्ठा ह्यातला फरक ह्यांना कळत नाही. हेच आहेत ते, फक्त स्वार्थ स्वार्थ आणि स्वार्थ, व्यक्तिगत स्वार्थ, याच्या पलीकडे त्यांना काही कळत नाही. ह्यांची कोणावरच निष्ठा नाही, काल नव्हती आज नाहीत. आणि आज ज्यांच्याबरोबर आहेत ना त्यांनाही आणखी 2-4 वर्षांना त्यांना अनुभव येईल की हा माणूस काय येतो. कारण हा अनुभव माननीय चिमणराव कदमांनी घेतला, हा अनुभव श्रीमंत रामराजांनी घेतला आणि आज आज ज्यांच्याबरोबर आहेत त्यांच्यावर पण किती निष्ठा आहेत ना, हा अनुभव आणखी 2 वर्षात त्यांना मिळेल.
नमस्कार, मी दिलीप महिपत नलवडे, माजी सरपंच, ग्रामपंचायत आळजापूर. सन 2021मध्ये आळजापूर ग्रामपंचायतचं निवडणूक झाली होती. या निवडणुकीमध्ये राजे गटाचा पॅनलतर्फे 9 उमेदवार उभे होते. त्यापैकी 9चे 9 उमेदवार जिंकून आले होते. त्यावेळी असं ठरलं होतं की पहिलं दिलीप महिपत नलवडे यांना 2 वर्ष सरपंचपद, नंतर शुभम बाळासो नलवडे यांना 2 वर्ष सरपंचपद आणि तिसरं राजकुमार तुकाराम नलवडे यांना 1 वर्ष सरपंचपद द्यायचं निश्चित झालं होतं. परंतु ह्या ठरलेल्या गोष्टीला तथाकथित नेत्यांनी तिलांजली देऊन दुसऱ्याच तिरायत व्यक्तीची निवड केली. म्हणून आज झालेल्या सरपंचपदाच्या निवडीवर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे.
नमस्कार, मी ऋतुराज तुकाराम नलवडे. आज जो आहे या ठिकाणी जो प्रकार घडला त्याबद्दल सांगताना एक गोष्ट सांगतो की ज्यावेळेला 2021 साली ज्यावेळेला निवडणूक होत होती त्यावेळेला एक बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये शंकर नलवडे पाटील, माजी पोलीस पाटील आळजापूर, त्यांच्यासोबत तुकाराम नलवडे पाटील, त्यानंतर रंजन भाऊ म्हणजेच मधुकर गुलाबराव काकडे आणि विलास नलवडे यांनी एकत्रित बसून पॅनल लढवायचं ठरवलं. त्यावेळेला प्रत्येका एका एका पॅनलची जबाबदारी, तीन तीन उमेदवारांची जबाबदारी प्रत्येकाला देण्यात आली. म्हणजे हा जो वार्ड आहे ह्या वार्डाची जबाबदारी तुकाराम नलवडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली 3 उमेदवार आणायचे. मधला वार्ड म्हणजे दिलीपदादा आणि शंकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली मधल्या वार्डाचे 3 उमेदवार आणि जो एक वाड्या वस्त्यांचा वार्ड आहे तो विलास नलवडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे 3 उमेदवार, अशी जबाबदारी घेण्यात आली. आणि त्यानंतर निवडणूक आम्ही रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नावाखाली लढवली आणि त्यांच्याच नावावरती 9-0 अशी आमची ग्रामपंचायत निवडून आली. आणि ग्रामपंचायतचा निकाल लागल्यानंतर असा फॉर्म्युला ठरला की बऱ्याच वर्षानंतर गावाला ओपनचं सरपंचपद पडल्यामुळे अगोदरची 2 वर्ष दिलीपदादांना सरपंच करायचं, नंतरची 2 वर्ष शुभम नलवडे यांना सरपंच करायचं आणि त्यानंतरचे 1 वर्ष राहतं ते आमच्या आई राजकुवर तुकाराम नलवडे यांना सरपंच करायचं आणि पहिल्यांदा उपसरपंच करायचं, असं त्या पद्धतीने सगळं ठरलं आणि त्या पद्धतीने पार पाडत झालं. स्वतःचं सरपंचपद अगोदर त्यांनी ताब्यात पाडून घेतलं आणि त्यानंतर फक्त आणि फक्त स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी, वैयक्तिक राजकीय स्वार्थापोटी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि या ठिकाणी दिलेला शब्द पाळला गेला नाही आणि त्यांनी शब्द फिरवला आणि त्याप्रमाणे आज तो त्यांनी दुसराच कुठला सरपंच केलेला आहे. त्यांचा आजवरचा 40 वर्षाचा इतिहास पाहता असं दिसतं की कायम त्यांचा गद्दारीचाच इतिहास आहे आणि त्यांचा राजकीय उदयच हा गद्दारीतून झालेला आहे. त्यामुळे या गोष्टीचा आज आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि त्यांनी हा सगळा शब्द जो 4 चौकात दिलेला होता गावच्या बैठकीत 150-200 माणसं, त्या सगळ्यांचा अपमान करून शब्द फिरवला, त्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध.